आता माझे ब्लाऊज शिवत आहे साड्याचे. अशी तर माझी कैची खतम झाली होती पुरी. असं आहे. नमस्कार मंडळी, सर्वांना जय भीम आणि माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि आता वाजले चार आणि माझा श्रेयांश अजून झोपलेला आहे. रोज तीन वाजता झोपते तो. आणि मला थोडा टाइम भेटलाय तर मी शिवते ब्लाऊज माझे साड्याचे. माझी काही माझी कैची हरवली होती, तर आता माझ्या मिस्टरांनी कैची आणून दिली.
हाँ,
तर मी माझे दोन साड्याचे ब्लाऊज शिवत आहे. पकड तिथे. तर ह्या साड्या मी दोन महिन्यापासून आणल्या होत्या, पण कैची आणि माझी मशीन चांगली नव्हती. माझी मशीन दुरुस्तीला दिली होती, माझी मशीन बिघडली होती, म्हणून हे ब्लाऊज शिवायचे राहिलेत माझे दोन साड्याचे, हे आणि हे. तर मी आता कैची पण आणली आणि माझी मशीन पण चांगली दुरुस्त केली आहे. तर आता मी ब्लाऊज शिवते. थोडा टाईम भेटला तर घरची कामं आवरली. त्याच्यानंतर आता मी ब्लाऊज काटून घेतलेले साडीतलं आणि या साडीची पिको फॉल करते आणि हे ब्लाऊज पण कटिंग करते. श्रेयांश झोपलेला आहे तोपर्यंत थोडं बहुत करून घेते काम. पिको फॉल करून साडीची कटिंग, ब्लाऊजची कटिंग करते. पकड आरू, एक हातान पकड, थोडं काटून घेते त्याची काट.
मम्मी, मैं कैंची लेने गई थी ना, मेरे को मेरी फ्रेंड दिखी थी
हम्म क्या नाम था उसका?
ऋषिका।
हाय हेलो करा फिर.
हाँ हाँ,
तेरी क्लासमेट है, उधर रहती है क्या वो?
जहाँ पे किट्टू लेने गई थी ना, वहाँ पे रहती है।
उसका घर है वहाँ पे.
बहुत बड़ा है उसका घर।
तू गई क्या कभी उसके घर?
हाँ
कब गई? जब किट्टू गई थी तब?
हाँ,
अच्छा, तो फिर अब तो छुट्टी लगी, अब तो डेढ़ महीने बाद ही मिलेगी वो,
नहीं इधर ही पास में घर है।
तो मिलने जाया करेगी.
हाँ
माझ्या आरू तिच्या फ्रेंडला भेटायला जा भेटायला जात जाईन, कारण की आता दीड महिने सुट्टी लागली, आता तर क्लासमध्ये भेट होणार नाही, स्कूलमध्ये जाणं नाही आहे शाळेमध्ये, तर घरी तिच्या भेटायला जाईन माझी आरू, है ना. अजून बी पाचमध्ये तुझी फ्रेंड आहे का?
हाँ,
आहे
नहीं नहीं शायद नहीं।
नाही, माझ्या आरूची काही पाचमध्ये कोणी फ्रेंड नाही आहे जवळपास, दूर दूर जात आहे ना.
हम्म,
तर काही म्हटलं का कोणी की काही उन्हाळ्याची काही आहे का कुठे जायची प्लॅनिंग कोणाची?
हाँ, कोई तो नानी के घर जाएगा, कोई तो इधर इधर जाएगा, अपन भी तो गाँव जाएंगे,
सिर्फ अपनी नहीं है. अच्छा, नाही रे बाबा, इथं उन्हामध्ये गावात नाही, गावावर नाही जाऊ आपण.
फिर कहीं घूमने जाएंगे।
गावावर कारण की गावावर खूप ऊन आहे. इकडेच पाहू आपण इंदोरला कधी वॉटर पार्क गेलो तर, है ना.
हाँ चल, हाँ वाटर पार्क।
कारण की गावावर ना खूपच ऊन आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये काय गावावर असंही खूपच ऊन लागते, कारण की त्याचे पत्राचे घर राहतात आणि खूपच ऊन लागते.
आणि असं सिटी एवढं थंड लागत नाही आहे. तर आपण काही उन्हाळ्यात गावावर जाऊ नाही, आपण कुठे वॉटर पार्क कुठे घुमायचं प्लॅनिंग बनवू, कुठे फिरे.
नखराली धानी
नखराल ढानी गए थे अपन, दूसरी जगह जाएंगे.
Water park
water park तो जाएंगे ही, दूसरी जगह जाएंगे घूमने. तर चला दीड महिना आता एन्जॉय करा तुम्ही, स्कूल जायचं टेन्शन नाही, पढाई करा.
चलेंगे पक्का.
हां चलेंगे पक्का. तर चला मी माझे ब्लाऊज शिवते. आरूला जाण्याचं आहे फिरायला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, तर पाहू काही प्लॅनिंग जमली तर नक्कीच जाऊ फिरायला. तर चला मी माझे ब्लाऊज आणि साडीला फॉल लावते, माझे ब्लाऊज शिवते. मी सुईमध्ये धागा टाकलाय साडीचा फॉल लावायला आणि हे सुड सुई खूपच बारीक आहे. माझा सिरियन्स सामान सर्व इचकाचं करते तर काही ठिकाणावर दिसत नाही. ही बारकी सुई होती तर यानंच मी साडीची फॉल लावते. आणि एकाकडून मी मशीननं शिलाई मारली आहे आणि एकाकडून मी आता हाताने हाताने फॉलची शिलाई करते. झाली शिलाई कंप्लीट? तर आरूच्या पप्पासाठी केली होती मी चाय. तर आरू काजूला बी चाय प्यायची होती, तर आरू काजूला बी चाय बनवली. आणि माझ्या आरूला झाली सर्दी. आरामान पी, गरम आहे चाय. सर्दी झाली ना, थोडी गरम गरम चाय पे तर बरं बरं लागेल. आमचा शिरान बी थोडा हालचाल करत आहे. एवढ्या उन्हाळ्यामध्ये आरूला सर्दी झाली आहे, काजूला बी सर्दी झाली आहे.
नीचे रखो नीचे रखो.
सर्दी व्हायचं कारण हेच की थंड्या पाण्यानं ते आंघोळ करतात, नळ आले की पायपाखाली, म्हणून त्याला सर्दी झाली आहे. श्रेयांसले बी सर्दी झाली आहे, आरू काजूला बी सर्दी खाशी झाली आहे. चाय गोड झाली. तोच बिस्किट खाता का काही? बिस्किट आणता काय?
तो
तोच आण मग जाईन तुले.
ना ये
तर माझी अजून अधुरी फाल लावायची राहिली, अर्धी फाल लावायची राहिली. आणि मी चाय बनवलाय आरूच्या पप्पाला पहिले. तर चला माझी अधुरी फाल मी लावते.
जरा पसारा पडलेला आहे माझा, पसारा पण आवडणार नाही. एवढी फॉल लावून थोडा कमऱ्यातला पसारा आवरते मी. तर माझ्या साडीची तर माझ्या साडीची पूर्ण फॉल लावून झालेली आहे. आणि चला थोडं आता कमरा आवरते. आणि श्रेयांश पण झोपलेला आहे. श्रेयांश जोपर्यंत झोपलेला आहे तोपर्यंत कमरा मी थोडा आवरून घेते. लहान लेकरं असलेत ना तर पसारा असतोच, कारण की माझं श्रेयांश पण पुरं ड्राज व्राज सर्व सामान मशीनवरचं काही अगर ठेवलेलं असलं तर ते ओढून घेते. मशीन ड्राजमधलं सामान काढतो, बाहेर बाहेर काढतो. आणि हे असं कंबलच्या घड्या पण करेल असल्या तर ओढून घेते, कपड्याच्या घड्या पण करेल असल्या तर सगळं पसरावून देते. म्हणून सदाईच असं घरात हात चालूच ठेवा लागते पसारा आवरायला. तर चला मी पसारा आवरते. तर बघा माझा श्रेयांश उठला बी आणि पसारा करायला सुरू पण झाला. मशीन चालू राहिलं माझं श्रेयांश. हाय कर श्रेयांश. Hi friends. कमऱ्यातला थोडासा पसारा आवरायचा पण राहिला. त्याच्या पहिले श्रेयांश उठला. श्रेयांश उठल्याबरोबर चायच मागतो. क्या चाहिए श्रेयांश? ये भी ये लगी श्रेयांश को. श्रेयांश पडला आमचा है ना.
लग लग गई
यहाँ पे लग गई मेरे श्रेयांश को.
हाँ
तू क्यों इतना बदमाशपना करता है? हैं? ते तोंडात नाही घालू ना. रेती पे गिर गया.
हाँ
हम्म आमच्या घरी बाहेर रेती आहे, रेतीवर खेळू खेळू पडला आमचा श्रेयांश. है ना श्रेयांश?
हाँ हाँ नहीं मैं
श्रेयांश को भूक लगी? श्रेयांश भाकर खाते. तर चला मी स्वयंपाक बनवला, आता भुका लागले कडाक्याचे आहे ना. तर आम्ही खात आहे आता, आम्ही करत आहे जेवण. तो व्हिडिओ बनव म्हणते. तर माझा स्वयंपाक झालाय, आता भुका लागल्या, आम्ही आता जेवण करतो. तर जेवणामध्ये मी बनवलं आहे फोडणीचं वरण भात, पोळी आणि झिंग्याची आबडधोबड चटणी मिरच्याची. तर चला मी पहिले माझ्या कारभारांना देते जेवण. या बस.
झिंगा बोंबील.
श्रेयांशला पण फिक्की डाळ खूप आवडते है ना श्रेयांश? श्रेयांश तुला खी दा डाळ भात चारू तुला?
मैं चावल खा लिया, चावल खा लिया, मैं चावल खा रही हूँ।
हा डाळ भात चारू.
हे ये तू घे कटोरी.
नहीं, चावल खा रहे प्लीज, थोड़ा सा थोड़े.
श्रेयांश, तू तुझ्या हातानं खातं काय? तर या जेवायला.
हाँ?
मस्तपैकी बनवली आहे झिंग्याची चटणी, आबडधोबड मिरच्याची, सगळ्या मिरच्याची. शिऱ्यान बी शिऱ्यांना फिकी बाय खूप आवडतं. शिऱ्यान तिखट बिकट काही खात नाहीये,
चिकन तो खाते हैं.
तिखट चिकन पण खातो. तर चला, व्हिडिओ चांगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. बाय.
बाय.